नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभदा ट्रेलर्स व शेती अवजारे ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सात फणी मोगडा. आपण बघू शकता, हा पूर्ण अँगलच्या फ्रेममध्ये येतो. 60 फूट 7 फूट लांबीला येईल तुम्हाला हा. ह्याला सात फणी मोगड्याला पुढे 3 आणि मागं 4 दात असे बसतात, बघू शकता. 1 2 3 4 5 6 आणि तो कोपऱ्यातला 7. हा अखंड मांडीमध्ये येईल तुम्हाला, मांडी अखंड येते. हे बघा, ह्याचे खालचे दात झिजले तरी तुम्ही बदलू शकता. नटबोल्ट फिटिंगमध्ये दात येतील खालचे तुम्हाला. 7 फूट लांबीमध्ये येईल हा. चौरस अँगलची फ्रेम राहील ह्याला आणि फ्रेमला फुल वेल्डिंग असेल. हे बघा, फुल वेल्डिंग राहतं फ्रेमला. सात दाती मोगडा कोणाला हवा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. धन्यवाद.